हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी व खरडणीचं अनुदान व पीक विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी आणि दिव्यांग बांधवांच्या मानधनामध्ये वाढ करून प्रती महिना सहा हजार रुपये करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे शेतकरी नेते मारुती गीते यांनी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तहसील कार्यालय सेनगाव यांच्यामार्फत केली आहे. महोदय, या यावर्षी एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अतिभयंकर अतिवृष्टी होऊन हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. यामध्ये सोयाबीन, तूर, मूग, उडीद, कापूस या खरीप पिकाचं प्रचंड प्रमाणावर नुकसान झाले. नदी नाल्याच्या काठावरील जमिनी खरडून खरडून गेल्या आणि प्रशासनाचे पंचनामे सुद्धा झाले. मात्र अद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुष्काची एक रुपयाही आर्थिक मदत खात्यावर जमा झाली नाही व पीक विमा सुद्धा मिळाला नाही. त्यासाठी तात्काळ नुकसानीचं अनुदान व पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर न्याय करावा व त्याचबरोबर दिव्यांग बांधवांच्या मानधनामध्ये वाढ करून प्रति महिना सहा हजार रुपये करून त्यांच्यावर न्याय करण्यात यावा आणि शेतीमालाला योग्य तो भाव देण्यात यावा. वरील सर्व मागण्या शेतकरी व दिव्यांग बांधव यांच्या हक्काच्या असून जनहिताच्या आहेत. त्यासाठी लवकरात लवकर या सर्व मागण्या मान्य करून न्याय करावा ही नम्र विनंती, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन छेडणार. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
नमस्कार, मी मारुती गीते. आज दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस. आज आम्ही माननीय तहसील कार्यालय सेनगाव यांच्यामार्फत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे निवे लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की यावर्षी एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. नुकसान झाले त्यामध्ये सोयाबीन असेल, मूग उडीद असेल, हे पिकं अक्षरशः या पिकाचं प्रचंड नुकसान झालं आणि शासनाचे पंचनामेसुद्धा झाले. मात्र अद्यापर्यंत एक रुपयाही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही झाला. व त्याचबरोबर पीक विमा पीक विम्याचे बी सर्वे झाले, मात्र एक रुपयाही जमा झालेला नाही. आणि नदीकाठच्या जमिनी अशा खरडू खरडू गेल्या तर खरडणीचे सुद्धा मानधन हे आज आतापर्यंत शेतकऱ्याला मिळालेले नाही. त्यासाठी तात्काळ हे जे मानधन आहे शेतकऱ्यांचं तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करून शेतकरी राजावर न्याय करावा व त्याचबरोबर शेतीमालाला योग्य भाव देण्यात यावा. सोयाबीनला सहा हजार रुपये, कापसाला दहा हजार रुपये असा योग्य भाव देण्यात यावा व त्याचबरोबर दिव्यांग बांधवासाठी प्रतिमहा सहा हजार रुपये देण्यात यावा. कारण की आता सध्या दिली जाणारी जी मदत आहे ती अपुरी असून त्यांचा उदरनिर्वाह करणं खूप अवघड आहे आणि या महागाईच्या काळात जीवन जगणं खूप कठीण आहे त्यांच्या दिव्यांग बांधवासाठी. त्यामुळे दिव्यांग बांधवाला न्याय करण्यासाठी प्रतिमहा सहा हजार रुपये हे मानधन देण्यात यावं. या सर्व मागण्या जनहिताच्या असून त्या न्याय करणे योग्य आहे. त्यासाठी तात्काळ शासनाने, प्रशासनाने आमच्या निवेदनाची दखल घेऊन शेतकरी, गोरगरीब व दिव्यांग बांधव या सर्वावर न्याय करावा, अन्यथा आम्ही येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरून आंदोलनसुद्धा छेडू श छेडू असा इशारा आम्ही देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.